आंबड येथे येत्या एकतीस ऑगस्ट रोजी भटक्या विमुक्त जातीचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित मेळाव्याची पूर्वतयारीसाठी अंबड येथील जानकी मंगल कार्यालय येथे भटक्या विमुक्त जातीची घेण्यात आली बैठक येत्या एकतीस ऑगस्ट रोजी भटक्या विमुक्त दिनानिमित्त एकावन्न जातीचा भव्य मेळावा आंबड येथे आयोजित करण्यात आला असून या मेळाव्याची पूर्वतयारीसाठी अंबड शहरातील जानकी मंगल कार्यालय येथे भटक्या विमुक्त जातींच्या प्रमुख लोकांची बैठक घेऊन हे मेळावा यशस्वी कसा करायचा यावर देखील चर्चा करण्यात आली आहे दरम्यान या मेळाव्यात एक लाख लोक येणार असल्याची माहिती आंबळे येथील भटक्या विमुक्त जातीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दिली आहे याप्रसंगी खरपुडी येथील सरपंच अरुण गिरी आंबळे येथील डॉक्टर अभय जाधव रवींद्र साहेबराव खरात धर्मजी बाबर यासह भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासिद बेग आंबड जालना उद्देश होता काय ठरवलेला आहे तुम्ही आणि यापुढे काय करणार आहात भटकेमुक्त एकतीस ऑगस्ट भटकेमुक्त दिन आ, दिवस असल्यामुळे आणि त्या दिवशी आम्हाला सर्व भटका समाज आमचा जो वारंवार पोटाची खळगी मिटवण्यासाठी भटकत असतो यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार हा आमचा जो समाज आहे हा शिक्षणापासून राजकीय सामाजिक व आर्थिक या सगळ्या गोष्टीपासून शासनाने वंचित ठेवलेला आहे आणि हे, हे विषय सर्व शासनाच्या लक्षात आलं पाहिजे त्याच्यामुळे आम्हाला मोठं एक आमच्या समाजाची एक सभा घेऊन शासनाला आम्हाला आमची ताकद दाखवायची व त्या संदर्भामध्येच आज आम्ही सर्व सर्व वेगवेगळ्या समाजामधून आम्ही सर्व समाजातले नेते ह्या ठिकाणी आलो आणि आम्हाला सर्वांना एकत्रित येऊन आम्हाला आमचा पूर्ण समाज हा एक ठिकाणी आणायचा आहे आणि शासनाच्या लक्षामध्ये आमच्यावर होणारा अन्याय अत्याचार हे त्यांच्या लक्षात आणून द्यायचा हा आमचा खरा उद्देश काय ना अरुणगिरी सरपंच करपुडी आमची एकतीस ऑगस्टची जे आपला येणारा जो भट्यमुक्त दिन आहे त्या अनुषंगानं भटक्या विमुक्तामधल्या एक्कावन्न जातींचा राज्यस्तरीय सभा घेण्यासाठीची पूर्वतयारी म्हणून आजची आमची ही मिटिंग झालेली आहे आणि ह्या मिटिंगमध्ये किमान आज आमच्या जाती किमान दोन लोक आज इथं सभेला आलेले आहेत आणि सर्वानुमते समिती ठरून पुढील सगळे निर्णयांची आम्ही आता तयारी करत आहोत येणाऱ्या एकतीस ऑगस्टला आंबड शहरामध्ये किमान एक लाख लोकांचा राज्यस्तरीय मेळावा भटकीमुक्तांच्या अधिकार आणि हक्कावरती आंबडला होणार आहे धन्यवाद काय डॉक्टर अभय जाधव काय ठरवलेलं आहे तुम्ही एकतीस ऑगस्ट या दिवशी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण भटके विमुक्त समाज त्याचबरोबर भटके विमुक्त समाजाचा मोठा भाऊ असलेला आमचा ओबीसी समाज या सगळ्यांच्या पाठिंब्यानं भटके विमुक्त समाजावरती जो अन्याय कायमच होत चाललेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी एकतीस ऑगस्टला मोठा महाराष्ट्रव्यापी या ठिकाणी मेळावा भटकेविमुक्त समाजाचा घ्यावा अशी या ठिकाणी ही पूर्व बैठक या ठिकाणी अंबडला पार पडलेली आहे आणि या निमित्तानं आमच्या भटकेविमुक्त बांधवांसोबत आम्ही सगळे ओबीसी बांधवसुद्धा खांद्याला खांदे लाव लावून या मेळाव्यासाठी पुढाकार घेणार आहोत आणि हा मेळावा राज्यस्तरीय मेळावा कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये शासनाला जाणीव करून देण्यासाठी की जे भटके विमुक्त ज्यांना आजही गुन्हेगार म्हणून पाहिलं जायचं जे भटके विमुक्त ज्यांना आजही लोकसभा असेल विधानसभा असेल किंवा कुठल्याही कायदेमंडळामध्ये प्रतिनिधित्व मिळत नाही त्यांचा आवाज त्यांचे हक्क याबद्दल कोणीही बोलत नाही त्यांचा आवाज या शासनाला पोहोचवण्यासाठी आम्ही हा मेळावा एकतीस ऑगस्टला घेणार आहोत हे या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे माझं नाव रवींद्र साहेबराव खरात अंबड पंधरा ऑगस्ट दोन पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त सर्वांना प्रथम स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आज येत्या एकतीस ऑगस्ट हा भटकेमुक्त दिन असून या दिनानिमित्त ही पूर्वनियोजित बैठक आज जानकी मंगल कार्यालय या ठिकाणी दोनशे दोनशे प्रतिनिधीची प्रमुख कार्यकर्त्याची मिळून ही बैठक आयोजित करण्यात आली या बैठकीला विविध क्षेत्रातून सगळं आलेले सर्व प्रतिनिधी आहेत या महाराष्ट्रामधून राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी पूर्वनियोजित बैठक आज या ठिकाणी आयोजित करण्यात आली एक्कावन्न जातीचा हा भटकीमुक्त ओबीसी हा महामेळावा आंबड या ठिकाणी एकतीस ऑगस्टला आयोजित करण्यात येणार आहे त्या संदर्भात ही पूर्वनियोजित बैठक घेण्यात आली एवढं बोलतो काय नागरिकांना आज जी विमुक्त जाती जमातीची जा आणि ओबीसी महासंघाची जी आज बैठक पार पडली यामध्ये आपापली प्रत्येकाने मत व्यक्ती वैयक्तिक व्यक्त केलेली आहेत आणि एकतीस ऑगस्ट रोजी जो महामेळावा जो सादर होणार आहे तर ह्यामध्ये आपापल्या समाजाच्या प्रत्येकाने या महामेळाव्यास प्रत्येकाने हजर राहून आपली उपस्थिती आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढून आपली ताकद आणि आपले न्याय हक्कासाठी आपण लढावं ही एक मी प्रत्येकानं हजर राहावी अशी त्यांना आवाहन करत आहे काय नाव माझं नाव भारत गोसावी पाथर्डी अहमदनगर